श्रीमद् भागवत पुराण स्कंध दहा अध्याय तीन, श्रीकृष्णांचा प्रादुर्भाव म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्मकाळ, श्लोक क्रमांक आठ आज आपण पाहू. ह्या श्लोकाचा योगायोग असा की श्रीकृष्ण अवतार हा भगवान महाविष्णूंचा आठवा अवतार, त्याचप्रमाणे देवकी मातेचा हा आठवा पुत्र आणि श्रीकृष्णांच्या जन्माचं वर्णन करणारा हा श्लोकसुद्धा आठवाच. शुकमुनी सांगतात, निशीथे तम उद्भूते जायमाने जनार्दने देवक्यां देवरूपिण्यां विष्णुः सर्वगुहाशयः अविरासीत् यथा प्राच्यां दिशि इंदुरिव पुष्कलः. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. तम उद्भूते निशीथे जनार्दने जायमाने म्हणजेच निशीथ काल म्हणजे रात्रीचा काल, सर्वत्र काळोख व्यापलेला होता. तम उद्भूते म्हणजे प्रचंड असा काळोख आणि निशीथ काल, रात्रीचा प्रहर होता. हा क्षण जनार्दनांच्या अवताराचा होता. सगळीकडे अंधकाराचे साम्राज्य पसरलेले होते. त्यावेळी देवक्याम देवरूपिण्याम म्हणजे देवी स्वरूप जी देवकी माता होती त्या देवकी मातेच्या पोटी सर्व गुहाशयः विष्णू, सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असणारे विष्णू, यथावत म्हणजे योग्य रूपाने अविरासित प्रगट झाला. पूर्व दिशेमध्ये म्हणजेच प्राच्याम दिशी पुष्कलः इंदू इव, जणू पूर्णचंद्र, इंदू म्हणजे चंद्र, पूर्ण चंद्र जसा उगवावा तसा हा पूर्णचंद्ररूपी बालक देवकी मातेच्या पोटी जन्माला आला. किती सुंदर वर्णन केलेलं आहे. बोला गोपालकृष्ण भगवान की जय. हीच जनार्दनाच्या अवताराची वेळ असून सगळीकडे अंधकाराचे साम्राज्य पसरलेले होते. त्याचवेळी सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असणारे भगवान विष्णू हे देवीरूपी देवकीच्या ठिकाणी प्रगट झाले, जसा पूर्व दिशेला पूर्णचंद्राचा उदय होवो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.